तर आज आहे 19 फेब्रुवारी आणि आम्ही आज आलेलो आहे राजगडवर. तर आता आम्ही राजगडच्या पायथ्याशी आहे. तर आता आम्ही ट्रॅक चालू करणार आहे लगेच थोड्या वेळातच. तर बघूया किती वेळ जातो ट्रॅक व्हायला आणि आम्हाला वर पोचायला. तर व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला इन्फो भेटत जाईल, किल्ल्याबद्दल माहिती भेटत जाईल. तर चला जाऊया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पाणी बिनी पिऊ.
सांग लवकर.
एक काठी सोड.
तर अशा प्रकारे आपण एक राजगडाचा एक पहिला टप्पा पार केलेला आहे. यामध्ये काही नवीन मंडळी आहेत ज्यांना ट्रेकिंगचा अनुभव नाही. असे आम्ही पण वर्षातून एक किंवा दोन वेळाच करतो. आपल्याला त्याची सवय पण नाही आहे. तर म्हणण्याचा उद्देश काय आहे, आता इथून पुढे पॅच आपल्याला अवघड जाणार आहे. जी नवखी मुलं आहेत त्यांना थकायचा त्रास जास्त होईल. त्यामुळे आपली रनिंग स्पीड जेवढी कमी होईल ना, उन्हाच्या आतमध्येच आपल्याला पोचायचं. पण ज्या रनिंग स्पीडने आपण चालतोय त्या स्पीडनेच चालावी. कोणाला ओव्हरटेक करायच्या घाईमध्ये पुढे मागे पुढे चढाओढ करू नका, त्याने आपल्यालाच त्रास होईल.
ती सशाची आणि कासवाची गोष्ट माहिती आहे लोकांना, सर्वांना माहिती असेल की ससा कसा धावत धावत फास्ट जातो आणि मध्ये जाऊन झोपतो तिथे. तशातली गत नाही करायची. कासवाची गती जरी असली तरी काही हरकत नाही, पण थांबून न थांबता. पण पुढे पुढे जाणार आहेत ना, ते भरपूर फास्ट जात आहे. आणि इथे येऊन जर बसले तर तुमचेच पाय लॉक होणार आहेत सर्वांचे. कळाले? आता आपण पहिलाच टप्पा पार केलेला आहे. इकडे पुढे इथे तो तो टप्पा आपल्याला क्रॉस करायचा आहे. तो बघ तो.
छोटा सा जो एकदम
कुठला?
तो बाले किल्ला आहे.
छोटा सा एकदम गोला सा दिख रहा है ना.
आपल्याला निवडायचं.
2 तास झालेत आम्हाला चालून, पण किल्ला अजून काय आला नाही.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मरणाची सर्वात लावून शान तुफान बेभान नाच करू वस्तू जीव शिवबाच्या पायावरी.
रस्ता बघा. आता आलेला आहे चोर दरवाजा, आता आलेला आहे तो बघा चोर दरवाजा.
गनिम असू दे काळ नाक जहरी त्याच्या डोसक्यावरी पोलादी मुठीन दुश्मनाचे पोलादी टाचन तुडवून शान सौराज्य सद्गुराम राज्यापरी शिवबाच आमचा मल्हारी, शिवबाच आमचा मल्हारी, शिवबाच आमचा मल्हारी.
आणि शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण शिवजयंतीनिमित्त राजगड आपण सर केला 3 टप्प्यांमध्ये. प्रॉपरली आपण एकमेकांना सपोर्ट करून वरती आलो चोर दरवाजा मार्गे. आता हा गड एक्सप्लोर आपण स्वप्नदादाच्या मार्फत एक्सप्लोर करूया. आणि तत्पूर्वी एक बोलण्याचं कारण असं की आपण आता गड तर सर केलेलाच आहे, थोडासा आपल्याला तहान भूक लागली असेल थोडा रेस्ट करा, त्यानंतर आपण पूर्ण गड एक्सप्लोर करूया. बस.
चला, पुढील माहिती स्वप्नील मोहिते देते.
पुढे पुढे जाऊ ना तसं.
दोन शब्द.
बरी आहे, तिकडे दाखवतो आता. चालू आहे का?
हो, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. त्याचं टेन्शन नको घेऊ.
आपण इकडे आलो चोर दरवाजा. तर चोर दरवाजावरनं आपल्याला दिसतो सिंहगड किल्ला. तिकडे दोन टॉवर दिसते, झूम करून बघा, दिसतायत का त्यात? तो सिंहगड किल्ला आहे. आणि या बाजूला बघितलं तर तोरणा किल्ला. तोरणा किल्ला. या बाजूला दोन माकडं बसलेले आहेत, तेही दिसतायत का? दिसतायत का? आणि हा या बाजूला या बाजूला आहे बाले किल्ला.
दादा आणि कुमार दादा.
आपल्याला आता तिकडे जायचे, या मार्गे जायचंय. इथे सईबाईंची समाधी आहे. सईबाईंची समाधी जवळ सर्वांनी दर्शन घ्यायचंय.
वही बोल रहा है, कब से सही
इथे तलाव आहे आणि तलावाच्या बाजूने आपल्याला जायचंय वरती.
कब से वही बोल रहा है.
चला.
चला, चलो चलो.
सईबाईंची समाधी आहे इथे, इथे सगळे अभिवादन करत आहेत.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रहते ससावली गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची.
चौथा टप्पा पार केला, जसं की पद्मावती माचीवर आपण महाराणी साहेबांची समाधी बघितली आणि त्याच्याच मागे पद्मावती तलाव आहे. आणि त्या डाव्या बाजूला पद्मावती मंदिर आणि आपला पाचवा टप्पा असणार आहे बालेकिल्ला. ते वरती.
यंत्रणा दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
म्हणजे टाईप ज्याच्या विरुद्ध म्हणजे ज्याच्या ऑपोजिटमध्ये हे चालू असेल ना, नायनीवाडा वगैरे, म्हणजे जो
नाही रे.
अन्नासाठी ठेवत असेल.
विरोधी असेल त्याच्यासाठी ही जागा असेल बहुतेक, होता
शस्त्राचा रूम असेल, गुप्त रूम आहे.
आता काही लोक बोलतात गुप्त मीटिंग चालते आणि काही लोक बोलतात धान्याचा कोठार आहे. आता हे कोडच आहेत, कोड आहे.
हा.
आता याबद्दल कोणाला काय माहिती नाही. ते एवढूसच आतमध्ये आहे बघ. चला आता बाहेर.
चला.
तरी काय काय नाही.
काय सांगितलं ना आता, चला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी,
जय भवानी!
जय शिवाजी.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण संग पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रहते ससावली गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर.
हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा दृढदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हे जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी.
इंद्र जिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण संब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रहते सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा दंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हे जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तर आता आम्ही किल्ला उतरायला घेतलाय. सगळे लोक पुढे गेले, आम्ही लोकच राहिलोत मागे. तर चाललो आता. आता इथून आम्हाला 2 तास लागणार आहे परत उतरायला. बघूया आता किती टाइम होतो. अजून एक माची बाकी होती, संजीवनी माची, पण आम्ही तिकडे जाऊ नाही शकलो कारण नंतर लेट झाला असता. तर चला जाऊया खाली.
राम द्विजराज है, द्विजराज है.